श्रीराम जन्मभूमी अयोध्यामध्ये श्रीराम मंदिर उभे राहावे यासाठी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हे अनेक वर्ष लढत होते. श्रीराम मंदिर झाल्याने स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न साकार झालं, त्यामुळे त्यांना देखील आनंद झाला असेल. ज्यांनी सर्वसामान्य मराठी माणूस आणि हिंदू समाजामध्ये एक स्वाभिमान जागृत केला, अशा या महापुरुषाला मी अभिवादन करतो, अशा शब्दात कोल्हे कारखान्याचे चेअरमन युवा नेते विवेक कोल्हे यांनी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना आदरांजली वाहिली. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती कोपरगाव शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली असून शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासमोर विवेक कोल्हे आणि खासदार सदाशिव लोखंडे यांनी शिवसैनिकांसोबत स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले. यावेळी विवेक कोल्हे बोलत होते. याप्रसंगी माजी उपनगराध्यक्ष योगेश बागुल, माजी नगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे, रवींद्र पाठक, अनिल जाधव, ज्ञानेश्वर गोसावी, अतुल काले, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख कैलास जाधव, RPIचे दीपक गायकवाड, खालिद कुरेशी आदींसह शिवसैनिक उपस्थित होते.
शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त तसंच सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी अभिवादन करायला आलेलो आहे. खरं तर बाळासाहेबांना, ठाकरे साहेबांना जाऊन अनेक वर्ष झाले, परंतु काल प्रामुख्याने त्यांची आठवण अनेकदा संपूर्ण भारतवासियांना आल्याशिवाय राहणार नाही. कारण की ज्या क्षणासाठी गेली अनेक वर्ष ते लढत होते, भांडत होते की श्रीराम जन्मभूमी अयोध्यामध्ये रामप्रभूंचं मोठं मंदिर झालं पाहिजे, ते त्यांचं स्वप्न काल साकार झालं आणि म्हणून कुठंतरी मनस्वी त्यांना देखील या घटनेचा आनंद निश्चितच झाला असेल. आणि या निमित्ताने मी एका महापुरुषाला अभिवादन करू इच्छितो की ज्यांनी सर्वसामान्य मराठी माणूस असेल, हिंदू समाजामध्ये एक स्वाभिमान जागृत केला आणि स्वतःच्या हक्कासाठी लढायला स्वतःच्या हिमतीवर उभं केलं, अशा या महापुरुषाला मी या निमित्ताने अभिवादन करतो.
आज बाळासाहेबांचा जन्मदिवस असल्यामुळे या ठिकाणी आपण कोपरगावमध्ये बाळासाहेबांना अभिवादन करण्यासाठी इथे उपस्थित राहा. बाळासाहेबांचं स्वप्न होतं 370 रद्द करून या ठिकाणी राम मंदिर अयोध्यामध्ये बनावा. बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण झालं, त्यामुळे सर्व हिंदुस्थानामध्ये सर्व राम भक्त आनंदित आहेत आणि 370 धारा देखील काश्मीरमध्ये रद्द केलेली आहे, त्यामुळे शिर्डीच्या वतीने त्यांना अभिनंदन करतो.
आज आम्हासारख्या लाखो शिवसैनिकांचं श्रद्धास्थान वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे तसेच आझाद हिंद सेनेचे प्रमुख नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती आज खऱ्या अर्थानं या दोन्ही महापुरुषांना अभिवादन करण्यात आम्हाला अत्यंत आनंद होत आहे. कारण शिवसेना प्रमुखांचं जे स्वप्न होतं अयोध्येमध्ये श्री रामलल्लाचं भव्य मंदिर व्हावं, त्या ठिकाणी रामलल्ला विराजमान व्हावे. आताच विवेक भैया बोलले त्याप्रमाणे काल क्षणोक्षणी आम्हाला शिवसेना प्रमुखांची आठवण येत होती, कारण त्यांच्या विचाराने जाज्वल होऊन या अखंड हिंदुस्थानामध्ये रामलल्लासाठी सर्वांनी मनापासून प्रयत्न केले. आज या दोन्ही महापुरुषांची आज जयंती आहे. मी या जयंतीनिमित्त सर्व हिंदुस्थानातील नागरिक, कोपरगाव शहरातील नागरिक तसेच सर्व राजकीय पक्षाचे कार्यकर्ते यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.